नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या oneindia marathi चॅनलवर. आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मुलांमध्ये वाढता screen time. Sweden सारख्या प्रगत देशाने नुकतेच दोन वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी स्क्रीन टाइमवर पूर्णपणे बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे जगभरातील पालक, शिक्षक, तज्ज्ञ आणि आरोग्य तज्ज्ञांचं लक्ष या विषयाकडे वळलंय. चला तर या निर्णयाचे महत्त्वाचे आणि मुलांवर होणारे परिणाम जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात screen time हा लहान मुलांसाठी गंभीर प्रश्न ठरतोय. मोबाईल, टॅब, टीव्ही या सगळ्या साधनांचा जास्त वापर मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम करत आहे. स्वीडनने नुकतेच दोन वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी screen time पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय इतर देशांसाठी आदर्श बनू शकतो. या संशोधनातून असं समोर आलंय की लहान मुलांमध्ये स्क्रीनचा अतिवापर असल्याने झोपेचे विकार, चिंता, नैराश्य आणि अँटिझम यासारख्या मानसिक विकारांचं प्रमाण वाढत चाललंय. जपानमधील एका अभ्यासातही हे स्पष्ट करण्यात आलंय, जास्त स्क्रीन टाइममुळे मुलांच्या व्यक्तिगत विकासात अडथळे निर्माण होत आहेत. विशेषतः लहान मुलांमध्ये शारीरिक हालचाली कमी होण्यामुळे लठ्ठपणा, स्थूलता आणि इतर आजारांचा धोका वाढतोय. म्हणूनच मुलांसाठी screen time मर्यादित ठेवणं आवश्यक झालंय. जास्त वेळ स्क्रीन समोर घालवणारी मुले एकाग्रता कमी होणं, चिडचिड होणं आणि समाजात मिसळण्याच्या अडचणी येणं अशा समस्या आता उद्भवू लागल्या आहेत. पालकांनी या बाबतीत विशेष काळजी घेतली पाहिजे. पहिला उपाय म्हणजे मुलांना मोबाईल किंवा टॅब देणं टाळावं. पालकांनी मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणं हा सर्वात प्रभावी उपाय ठरू शकतो. जर काही कारणास्तव मोबाईल वापरण्याची गरज पडली तर screen time पालकांच्या देखरेखीखाली आणि मर्यादित करणं गरजेचं बनलंय. स्वीडनचा निर्णय हा एक महत्त्वाचा पुढाकार आहे, जो इतर देशांसाठी एक जागरूक करणारा संदेश आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पालकांनी योग्य पालकत्व उचलणं आणि तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी screen time मर्यादित ठेवणं ही काळाची गरज आहे. हाच संदेश स्वीडनने दिलाय. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या मुद्द्यावर इतर मते खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.